खाएगा घर जाके पछताएगा, पहले इस्तेमाल कीजिए फिर विश्वास कीजिए।
ओके. प्लास्टिकची आहेत. ही गाडी आहे मोठी मस्त, लहान मुलांसाठी मस्त, एक नंबर आहे. 120 रुपयाला बघायला भेटणार आहे तुम्हाला ही. स्पेशल बेल आहे का? कोणती बेल आहे? ओली बेल.
हा पेन आहे.
पेन आहे का?
पेन आहे बोलतो.
कितीला आहे?
चालते का?
मस्त आहे. 10 रुपयाला ना 20 रुपयाला? सगळे 20 रुपयाला ना? हा, या साईडला बघू शकता सगळे.
स्वस्तात मस्त.
नाही, लिक्विडला फक्त काय करायचं, हलवून घ्यायचं, ते स्टेनवरती फक्त अप्लाय करायचं, ब्रश किंवा स्क्रबर घ्यायचा, तेवढाच भाग फक्त हलक्यातून घासायचा.
हां,
अगदी जुन्यातला जुना डाग असेल तो सुद्धा काढतो. चाय, कॉफी, हल्दी, ग्रीस, पान, पान मसाला, मेहंदीचं, ब्लडचे डाग, अगदी एका कपड्याचा रंग निघून दुसऱ्या कपड्यावरती ते सुद्धा चालतं.
सगळे डाग निघतात का?
त्याच्यामध्ये कोणत्याही कपडा.
ही या साईडला किचन आहे. कितीला आहे चिंतामणीचा? 60 रुपयाला. चांगल्या आहेत चपला या. कितीला आहे ते? 200 रुपयाला आहेत सगळ्या चपला. 50ला. मित्रांनो, पुन्हा एकदा अक्षय राणे या यूट्यूब चॅनल तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. तुम्हाला मित्रांनो, मी तुम्हाला बोललो होतो की Dombivali जत्रेला जाणार आहे आणि आता फायनली चाललेलं आहे. बघू शकता मित्रांनो, पाऊस पडलेला. ही रॉकेट, आई शपथ, आता वाटतं घरात घुसला असता काय. न घालवता आपण आजच्या ब्लॉगला आपण स्टार्ट करूया. आणि मित्रांनो, कोणीही सर्व नवीन आला असेल मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब नक्की करा. चला तर आपण आजच्या ब्लॉगला स्टार्ट करूया. आणि कुठे लोकेशन आहे तुम्हाला मी एक्झॅक्ट लोकेशन सांगणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला ब्लॉग एंडपर्यंत मित्रांनो बघायला लागणार आहे. त्याच्या आजच्या ब्लॉगला स्टार्ट करूया, कोणत्याही न बघूया. आपण इथे पोहोचलेलो आहे, बघू शकतात. बघू शकता Dombivali स्टेशन आहे. इकडून सरळ गेलात ना Dombivali स्टेशन आहे आणि या साईडला आलात ना तर इथे ठाकूर स्टेशन आहे आणि रेल्वे ग्राउंड, आणि हा रेल्वे ग्राउंड आहे. आणि इथे बघू शकता आता लागलाय बॅनर, तुम्हाला दाखवतो. आणि बघू शकता इथे बॅनर लावलाय. 19 ऑक्टोबर ते 2 नोव्हेंबर पर्यंत ही जत्रा चालू होणार आहे. भव्य आगरी आणि कोकणी महोत्सव. तर बघू शकता आपण आलेलो आहे आतमध्ये, बघू शकता. आणि आता आपण जाऊया स्टॉल बघूया. इकडे या साईडला बघू शकता लोणचे बघायला भेटणार आहे तुम्हाला, सगळे प्रकारचे लोणचे बघायला भेटणार आहे. पुढे सगळे जेवढे आहेत ना सगळे त्यांनी लोणचे ठेवलेले आहेत. आणि लेडीज लोकांचे आहेत वाटतं इथे सगळं. कानातले आहेत, नेकलेस पण आहेत लेडीज लोकांसाठी. या साईडला लेडीजचे चपल्या आहेत. 300 रुपयाला बघायला भेटणार आहे. बघू शकता. होममेड आहे का?
हां,
कितीला आहे म्हणजे स्टार्टिंग काय म्हणजे?
100ला पाव आहे, 120ला पाव.
हां, 120 100ला. आणि हे कितीला आहे?
हे बॉक्स आहे का 100ला?
स्प्रिंग चकली, स्प्रिंग चकली ना 100ला बॉक्स. या साईडला फ्रीजचे कवर आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे कलर आहेत बघायला भेटणार आहे तिथे. हे कितीला आहे?
100 रुपये का वो पीस के लिए.
100 रुपयाला बघायला भेटणार आहे. सगळे इथे चपला ठेवलेल्या आहेत, बघू शकतात. दिसतंय हो, एकदम व्हाईट व्हाईट, ते पूर्ण ब्लॅक व्हाईट. 200 रुपयाला आहेत सगळ्या चपला मित्रांनो, बघू शकतात. लेडीज लोकांसाठी आहेत आणि हे सगळे 200ला आहेत ना? हां, तर या साईडला पण आहेत, ते पण सगळे 200लाच बघायला भेटणार आहे तुम्हाला. बघा आहेत ना, ते तुम्हाला 50 रुपयाला बघायला भेटणार आहेत. आणि हे काय बांगडे टाईप्स आहे आणि हे नॉर्मल आहेत, चैन आहेत, मस्त आहे. कितीला आहे? 150, 150 रुपयाला बघायला भेटणार आहे.
तेल रहता है वो हम कर्नाटक, साउथ इंडिया, कर्नाटक, मैसूर वाले हम.
हां, किधर से आहे?
मैसूर है मेरा, कर्नाटक स्टेट.
कर्नाटक.
हाँ, ओरिजिनल है, यूज बना हुआ, बाल लंबा घना ग्रोथ कर दिएगा, खरवा खुजली डैंड्रफ को हटा के देता है.
कर्नाटकवरून आलेत.
कितना बाल झड़ रहा है 5-6 दिन में रुकावट करके दिएगा.
Okay, thank you.
Thank you.
त्याला बघू शकता, लहान मुलांचे खेळणी आहेत, बघू शकतात. कितीला आहे ते सर?
वेगळं वेगळं 100, 120.
स्टार्टिंग 100 पासून आहे का?
नाही, 20 रुपये पास.
20 रुपयाला. हे 20 रुपयाला आहे का?
ते 120ला आहे, बबल आहे, 20 आणि 30.
ओके, हे मित्रांनो 20ला आहे. आणि या साईडला बघू शकतात, लहान मुलांची खेळणी आहेत, सगळे भेटणार आहेत तुम्हाला इथे बघायला भेटणार आहेत वेगवेगळ्या प्रकारचे.
चायचे पेनाचे डाग लागतात, कुठल्याही साबणाने पावडरनी जात नाही.
हां
लिक्विडला फक्त काय करायचं, हलवून घ्यायचं, ते स्टेनवरती फक्त अप्लाय करायचं, ब्रश किंवा स्क्रबर घ्यायचा, तेवढाच भाग फक्त हलक्यातून घासायचा.
हां,
अगदी जुन्यातला जुना डाग असेल तो सुद्धा काढतो. चाय, कॉफी, हल्दी, ग्रीस, पान, पान मसाला, मेहंदीचं, ब्लडचे डाग, अगदी एका कपड्याचा रंग निघून दुसऱ्या कपड्यावरती ते सुद्धा चालतं.
सगळे डाग निघतात का?
त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे डाग असेल ते निघते त्याच्यामध्ये. चाय, कॉफी, हल्दी, ग्रीस, पान, पान मसाला, मेहंदीचं, ब्लडचे डाग असतात. अगदी एका कपड्याचा रंग निघून दुसऱ्या कपड्यावरती ते सुद्धा काढतं त्याच्यामध्ये.
हां, सगळे डाग निघतात का याच्यामध्ये?
कोणत्याही सर्व प्रकारचे डाग याच्यामध्ये ॲसिड किंवा ब्लिचिंगने कपड्याला तुमच्या डॅमेज करत नाही, कोणत्याही प्रकारचा चालतं त्याच्यामध्ये. ही 100 ml येते तुम्हाला, ही 100ला येते, हे 200-250 ml, ही 200ला येते त्याच्यामध्ये.
ही 100ला येईल का?
100 रुपयाला येते, ही 250ला येते.
आणि 250ला.
रंग निघून दुसऱ्या कपड्यावरती येतं तो सुद्धा काढते त्याच्यामध्ये. ॲसिड याच्यामध्ये ॲसिड किंवा ब्लिचिंग वापरलेलं नाही आहे, नो ॲसिड नो ब्लिचिंग असतं त्याच्यामध्ये.
काय कशामध्ये काय वापरलं का याच्यामध्ये?
हे सर्व डिटर्जंटपासून बनवलेलं औषध असतं आपल्याकडे, डिटर्जंटपासून बनवलं असतं.
डिटर्जंट. ओके.
हे व्हाईट कपड्यांसाठी वापरण्यासाठी, हे व्हाईट प्युअर व्हाईट कपड्यांसाठी वापरण्यासाठी त्याच्यामध्ये, व्हाईट कपड्यांसाठी हे कपड्यांचा रंग जातो ना त्यासाठी हे वापरतात.
हां हां, ओके
रंग फिक्स, कपड्याचा कलर फिक्स करण्यासाठी येतं याच्यामध्ये तुम्हाला.
ओके.
अजून आपल्याकडे हे पालीचं आहे, झुलांचं आहेत, वालवीचं आहेत, मुंग्यांचं औषध आहे आपल्याकडे.
मुंग्याचं औषध पण आहे का?
हां हां, मुंग्यांचं औषध आहे.
मुंग्याचं औषध पण आहे का?
म्हणजे इथं मुंग्यांची लाईन दिसते, लाईनीवरती फक्त एकदा स्प्रे मारायचा, एका मिनिटामध्ये मरून जातात. घरामध्ये किचन ट्रॉली, कपाट, अलमारी, सोकेट, ड्रावर, किचन ओट्यावरती स्प्रे मारा, एका मिनिटामध्ये मुंग्या मरून जातात.
हां,
एकदा स्प्रे मारला त्याचा इफेक्ट 2.5-3 महिने इफेक्ट राहतो त्याच्यामध्ये. हा हे आपल्याकडे झुलांसाठी पण आपल्याकडे औषध आहे.
ओके.
झुलांसाठी आपल्याकडे हे स्प्रे, ह्याला कंटिन्यू आपण 3 दिवस याचा वापर करायचा.
हां,
रात्री झोपायचे 10-15 मिनिटं अगोदर घरामध्ये किचन ट्रॉली, कपाट, अलमारी, सोकेट, ड्रावर, किचन ओट्यावरती एक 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 स्प्रे मारा, जेवढे जिवंत आहेत तेवढे मरतात. परत 4 दिवसांनी परत एकदा स्प्रे मारा, त्याची अंडी पिली नष्ट होतात, त्याचा रिप्रोडक्शन बंद करतं. एकदा वापरला त्याचा इफेक्ट 2.5-3 महिने इफेक्ट राहतो. त्यामध्ये लाल काला मुंग्या वगैरे असेल त्याला सुद्धा हे चालतं. हे आपल्याला येतं किंवा तुम्हाला पाहिजे असेल तर हे ऑल इन वन येते, हे ऑल इन्सेक्टसाठी वापरता येतं सर्वांसाठी. पाल, झुरळ, मच्छर, मुंगी, वाळवी हे सर्वांसाठी याचा वापर केला जातो.
20 रुपयाला का सगळ्या? तर या साईडला 20 रुपयाला रिंग बघायला भेटणार आहेत. मस्त आहे. 10 रुपयाला ना 20 रुपयाला? सगळे 20 रुपयाला ना? हा, या साईडला बघू शकता हां, 20 रुपयाला रिंग बघायला भेटणार आहे तुम्हाला इथे.
स्वस्तात मस्त काय, 10 रुपयात. एंगेजमेंट.
हां, एंगेजमेंट. पुढे आलो तर इथे कंपास आहे, कंपास लहान मुलांसाठी. हे बघा, असेल त्याला कंपास भारी आहे बड्डे गिफ्टसाठी. कितीला आहे? पेन आहे का पेन्सिल आहे?
दाखव जरा.
पेन आहे का? 30 रुपयाला आहे पेन.
हा पेन आहे.
पेन आहे का?
पेन आहे का बोलतो?
कितीला आहे?
चालते का?
हे बघू शकता इथे वेगळे वेगळे युनिक युनिक प्रकारचे तुम्हाला पेन बघायला भेटणार आहे.
चाकू दे. हे काय मच्छी? हे मच्छी आहे.
पेन आहे काय?
कुठून बोलतोय पण हे?
खोल तोडशीला का? कसा खोल? नाही नाही, त्याला बोलता नाही. हा पण भारी आहे, आईस्क्रीम सारखा आहे हा का?
आपा आईस्क्रीम.
हे पण पेन कितीला आहे? 200. हा, या साईडला 200ला प्लेट बघायला भेटणार आहे. पुढे पुढे जाऊया. एवढे सगळे जे स्टॉल आहेत ना, सगळे खायचे स्टॉल आहेत. हा, पुढे जाऊया. शोरमा पण आहे इथे तुम्हाला इथे मंचुरियन. आता पुढे जाऊया, पुढे. 80 रुपयाला पापड बघायला भेटणार आहे. फक्त पापड येतो का, बाकी काय येत नाही का?
मसाला बिसाला.
मसाला आहे का? कितीला आहे मसाला पापड? 80 रुपयाला. आणि आईस्क्रीम नॉर्मल ice cream आहे ना? नॉर्मल आहे ना आईस्क्रीम?
ए मावा
कितीला आहे? 20 रुपयाला. त्या 20 रुपयाला.
पहले इस्तेमाल कीजिए फिर मावा कुल्फी है, कुल्फी 20 रुपया, 20 रुपया कुल्फी, मावा कुल्फी।
कितीला आहे?
जो नहीं खाएगा घर जाके पछताएगा।
हा का?
पहले इस्तेमाल कीजिए फिर विश्वास कीजिए।
ओके,
कुल्फी है पेवर, भाभी खाए चाहे देवर, अंकल खाए चाहे आंटी, कुल्फी की फुल गारंटी।
thank you.
आइए कुल्फी है,
Spring roll आहेत का? हा, स्प्रिंग रोल कितीला आहे?
आइए कुल्फी, मावा कुल्फी है।
कितीला? 80 रुपीज. 80 रुपीजला स्प्रिंग रोल. इथे काय भेल कितीला आहे? 50ला. दोन वस्तू घेतली ना तुम्हाला तर 120 रुपयाला बघायला भेटणार आहे. बघू शकता इथे नो वॉरंटी नो एक्सचेंज, 120 रुपयाला तुम्हाला 120 रुपयाला बघायला भेटणार आहेत. या साईडला भांडी आहेत प्लॅस्टिकची, ती पण 120 रुपयाला बघायला भेटणार आहेत. इकडे वरती पण लावलेत, ती बड्डे गिफ्ट बिड्डे गिफ्ट तुम्ही देऊ शकता. मस्त लहान मुलांसाठी मस्त एक नंबर आहे. 120 रुपयाला बघायला भेटणार आहे तुम्हाला ही. तुम्हाला 120 रुपये, एकदम मोठा आहे, एक मोठा मोठा आहे डायरेक्ट इकडे. हा डायरेक्ट सगळ्या गाड्या उचलून बघतोय काय, केवढे मोठे केवढे नाही काय. हा ग, कितीला आहे? 120ला. हा का वाका कितीला आहे? 10 रुपयाला. हा बघू शकता हे सगळे चाप आहेत ना, तुम्हाला 10 रुपयाला बघायला भेटणार आहे.
नेल पॉलिश.
नेल पॉलिश आहे, घेऊन घेतोय का तू आता?